उग नव्हे माय वसमत वय वसमत. नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र पब्लिक. मी भूमी आणि कसे आहात तुम्ही सर्व? आजचा व्लॉग खूप स्पेशल असणार आहे. तुमच्यासाठी आहे की नाही माहिती नाही, पण आमच्या फॅमिलीसाठी खूप स्पेशल असणार आहे. कारण 4 महिन्यापूर्वी डाकघरमध्ये ॲज अ BPM तिचं सिलेक्शन झालं होतं, त्यामुळे मग आम्ही चाललो आहे आता. तर बघूया कसा कसा व्लॉग होते. तर आता सकाळचे 7:30 झालेले आहे आणि मी इथं उठले फ्रेश, म्हणजे फ्रेश नाही झाले, फक्त ब्रश केलेला आहे. आता फ्रेश वगैरे होऊ आणि आम्हाला 9 वाजता निघायचं आहे वसमतला जाण्यासाठी. आम्ही वसमतला जाणार आहे साड्या वगैरे घेण्यासाठी. आता बघूया कसा होतो व्लॉग, काय होते, कशी होते धमाल मज्जा मस्ती. आणि आमच्या व्लॉगमध्ये काही झालं नाही झालं तरी धमाल मज्जा मस्ती ही तर तुम्हाला दिसणार म्हणजे दिसणारच. की व्लॉग शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला खूप सारे शेअर करा आणि कमेंट पण करायला विसरू नका. आणि हो गाईज, माझ्याकडे नाही का 2 व्लॉग पेंडिंग आहे लॉंगवाले. एक माहूरगडचा आहे, जे आम्ही कोजागिरी पौर्णिमेला गेलो होतो, ते काय अजून मी एडिट पण नाही केलं आणि टाकला पण नाही आहे. आणि अजून एक व्लॉग आहे ते दसऱ्याचा आहे, हिंगोलीचा. ते दोन्ही, एक एडिट आहे, एक नॉन एडिट आहे. तर टाकू की नको टाकू मला असं झालं आहे, कारण ते काढलं आहे 1 महिन्यापूर्वी आणि आता टाकायचं म्हणजे ते तुम्हाला बघायला योग्य वाटलं की नाही I don't know. So तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा, मी ते व्लॉग टाकू, तुम्हाला बघायचं असेल टाकते, तर टाकत नाही. ओके. आणि गाईज, आता मी जे टेरेसवर उभी आहे ते माझ्या मावशीचं घर आहे. आणि हे जे तुम्हाला पुढे वाडा दिसत आहे बघा, हे झाड आणि हे सगळं दिसत आहे ना, ते आहे माझ्या छोट्या आईचं घर. दुसऱ्या साईडला नाही का तिकडे पलीकडे माझ्या मोठ्या आईचं घर आहे. तर आमची तळणीमध्ये 3 घरं आहेत. तर मी तुम्हाला ते नक्की दाखवेल एखाद्या मोठ्या लॉंग व्हिडिओमध्ये, सगळं टूर दाखवेल सगळ्या घरांचा. तर तुम्ही व्लॉग नक्की पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करा. मी नेहमी सांगते, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. प्लीज तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. आता मी पटकन फ्रेश होते, रेडी होते आणि त्यानंतर तुम्हाला भेटते. गाईस, पहिले ब्राऊन कलरचं टी शर्ट आणि ब्लॅक जीन्स घातलं होतं, पण ते कोणाला आवडलं नाही, म्हणून मग मी आउटफिट चेंज केलं आहे. ब्लॅक टॉप आणि डार्क ब्ल्यू कलरची जीन्स घातली. आणि आमचा मेस बघा, सगळ्या कपड्यांचा मेस करून ठेवलेला आहे. हिला पण तेच झालं होतं, हिने पिंक कलरचा फ्रॉक घातला होता, तिला ते काढायला सांगितलं आणि जीन्स टॉप घालायला लावलं. गाईज, हे आहे पूर्ण आउटफिट बघा, डार्क ब्ल्यू कलरचा जीन्स आणि ब्लॅक टॉप. गाईज, आम्हाला 9 वाजता निघायचं होतं घरून, घराच्या बाहेर पडायचं होतं आम्हाला 9 वाजता आणि 9:30 वाजायले तरी पण आम्ही अजून घरातच आहे. माहित नाही आम्ही कधी निघणार आहे. तर आम्ही तर रेडी झालोय, आता बघूया कधी निघतो. आता सगळे रेडी झालेले आहे, पण आमची गाडी आली नाही. आता सगळेजण बसलेले आहे, आता बघू आम्ही किती वाजता निघतो. बघा, सगळे टकाटक रेडी झालेले आहेत. आता फोन बघत बसलेले आहे टाइमपास करत. फायनली आम्ही सगळे निघालो आहे वसमतला जाण्यासाठी. मागे आम्ही एवढे जण बसलोय, शू, आई, अपूर्वा आणि तिकडे 2 काका बसले. गणपती बाप्पा मोरया.
गाईज, आता आम्ही आलोय येळेगावला. येळेगावला संत तुकाराम महाराजांची समाधी आहे. सो तुम्हाला ही मंदिर दाखवते पूर्ण कसं आहे तर आतमध्ये. हे बघा, हे बाहेरचा परिसर, इथे काही कशाच तरी बांधकाम चालू आहे. तुळशी माय. हा मंदिराच्या बाहेरचा परिसर आहे आणि हे आपले हनुमान दादा. आधी हनुमान दादाच्या पाया पडू आपण. मंदिराचा गाभारा आहे बघा आणि ते तिथे समाधी आहे. एकदम शांत आणि प्रसन्न दर्शन झालेलं आहे. एकदम गर्दी नाही आहे, काही नाही आहे, मस्तपैकी घेतलेलं आहे. खूप दिवसांनी आलो आम्ही इथे एक आणि तुम्ही पण नक्की भेट द्या, खूप छान आहे मंदिर. हे बॅक साईडचं आहे. 2 मिनिटात दर्शन घेतलं आणि आम्ही वापस निघालो सुद्धा. बघा, इतक्या फास्ट फास्ट आहे सगळं काम. बघा, हे आहे पोत्र्याचं महादेवाचं मंदिर. हर हर. गाइस, भोले के दरबार में आके अलग ही वाइब आती है. देखो कितना अच्छा है सब कुछ, एकदम भारी. हे बघा, लोक म्हणतात ना महादेवाला प्रदक्षिणा घालायची नसते म्हणून, तर हे बघा, इथे पूर्ण त्याची माहिती लिहिलेली आहे. तुम्ही पण नक्की वाचा. गाईज, आमचा मेन मोटो तर घराच्या बाहेर निघायचं होतं की शॉपिंग करण्यासाठी. आमची शॉपिंग तर अजून बाजूलाच राहिलेली आहे. आम्ही पहिले तर येळेगावला गेलो, आता पोत्र्याच्या महादेवाला आलेलो आहो. आता बघूया शॉपिंग करायला कधी जातो. तर आधी आमचं हिंडणंच चालू आहे. जे मोटो आहे ते बाजूला राहिलेलं आहे आणि बाकीचंच आम्ही चाललोय सगळं शॉपिंग. बघा किती छान निसर्गरम्य वातावरण. कळसाचं दर्शन घ्या गाईज. डॉगेश भाई पण आपल्याला जॉईन झालेले आहेत. गाईज, आवळा पार्टी, या आवळा खायला.
ये घे खा.
तुला काय दुकान झाली? गाईज, पाऊस पडायलाय बघा. दिवाळी झाली, दिवाळीत तर नाही पडला, पण आता पाऊस यायलाय.
उग नव्हे माय, Vasmat वय Vasmat. गाईज, गावाकडे बघा, साईडच्या घरची चिदोरी आहे, एवढी मोठी कैली बघा. गावाकडे मज्जाच वेगळी असते. नुसते ते तंगडे. गाईज, गावाकडचं देसी कटर बघा, कोशिंबीर करायचं. बोलया. गाईज, आता आम्ही आलोय वाखारीला माझ्या आजोबाच्या मेहुणीकडे. त्यांचा काही हात मोडला होता वाटते, तर त्यांना बोलण्यासाठी आम्ही सगळेजण आलो. सो तुम्ही बघत राहा ब्लॉग असा. यांनी या पक्षाचे तर तंगडे तोडलेलेच आहेत आणि वरून हातात तंगडेच खायला. बघा कसा आहे हा विचित्र प्राणी आहे, विचित्र प्राणी. कवा गोटेच मारते. हात हात का मला त्याचे हात का मन लागते तर हात मन लागते तर. इकडे खूप दिवसानंतर भेट झाली होती म्हणून सगळेजण बोलत बसले होते. आणि ही आमची नानी बघा कशी बाळांना खेळवत होती आणि का तर ती तिला सोडत नव्हता आणि कोणाजवळ येत पण नव्हता. कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट हिम.
<laughs> No, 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 no.
Guys, आम्ही वाखारी एक्सप्लोर करायला, तुम्हाला पण दाखवतो वाखारीमध्ये काय काय आहे. तर मंदिर दिसायला संत सावतामाळी आणि हे संत सावतामाळी महाराज यांचं दुर्गा मंडळ आहे. मी लास्ट टाइम आलो होतो तेव्हा या घरी होतो. आता त्यांनी बघा हे नवीन घर बांधले. हे बघा, गावामध्येच रानमेवा, शेतामध्ये जायचं पण काम नाही, एवढे मोठे मोठे जांब आहेत. गाईज, रानमेवा. मग आम्ही सगळ्यांनी बसून जेवण केलं आणि खरंच त्यांनी कमी वेळात एवढं टेस्टी जेवण बनवलं होतं ना. मराठवाड्यात त्याला नाही का टमरेल म्हणतात बघा, आपल्या विदर्भात नाही म्हणत असं काही. मग आम्ही वापस जाण्यासाठी निघालो. लास्ट एक छान असा ग्रुप फोटो काढला फॉर the memories. आणि हो गाईज, तुम्ही माझ्या लास्ट व्लॉगला एवढं प्रेम दिलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि हो, असाच सपोर्ट राहू द्या तुमचा. बाय. आणि हो, ज्या कामासाठी आलो होतो तिथे आम्ही दुपारी 4 वाजता पोहोचलो. त्याआधी जे आम्ही फिरलो ते तर आमचा मेन मोटोच नव्हता, कारण आम्ही तर खास सगळी शॉपिंग करण्यासाठी निघालो होतो. पण ते सगळं जाऊ द्या, खरा स्ट्रगल तर आत्ता चालू होणार होता, कारण आम्हाला जे त्या दुकानात गेल्यावर दिसलं ते सगळं काही आमच्यासाठी अनएक्सेप्टेड होतं.
रुको जरा, सबर करो.
आता काय तर मी ते तुम्हाला सांगतेच व्हिडिओमध्ये. आता माझी जी मावस बहीण आहे इशू, ती म्हणे की आता बाहेर साड्या घेणार म्हणजे ऑब्विस आहे, टाइम तो लगेगा ही. मग ती म्हणे तुम्ही एक एक साडी चूज करा, मी ते ट्राय करून बघते. गाईज, इथे लिटरली एवढी गर्दी आहे, मला असं वाटायचं की ऑनलाईन प्लॅटफॉर्म एवढे निघालेले आहे म्हणून दुकानामध्ये कोणी कपडे पण घेत नसेल, पण इथे एवढी गर्दी आहे, एवढी गर्दी आहे की मी तर घाबरूनच गेले. माझं तर काही सांगताच येत नाही तुम्हाला. वसमतचं गजानन बाबा सेंटर म्हणजे सल्यूट आहे. एवढ्या बाह्या आहे तिथे, एवढ्या बाह्या आहेत, तुम्हाला पूर्ण दाखवते दुकान पूर्ण. म्हणजे तिचा टाइम जाईल. मग मी तिला म्हटलं की मी व्हिडिओ काढते तुझे, माझं कंटेंट होईल. पण इथे आलो आणि हे दृश्य बघितलं आणि तिथेच आमचा प्लॅन फ्लॉप झाला.
आणि इथे साडी नाही तर साड्यांचा कचरा होता. आता असं का म्हणत आहे मी? ते साड्या चांगल्या होत्या, पण एवढी जनसंख्या होती की साड्या लिटरली अशा पायाखाली तुडून जात होते लोक. आता आम्ही तर फर्स्ट टाइम कोणाच तरी ऐकून आलो होतो, पण आम्हाला हे माहीत नव्हतं की एवढी गर्दी असते. पण नंतर आम्हाला तिथल्या प्रॉपरच्या लोकांमुळे कळालं की दिवाळीमुळे इथे एवढी गर्दी आहे. ओनली फेस्टिव्ह टाइममध्ये एवढी भीड होते. मग काही थोड्याफार साड्या घेतल्या आणि निघालो घरी जाण्यासाठी. सो व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, जरा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.